नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद भरती डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनबाबत अपडेट आलेला आहे. डिटेल अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा, त्यामुळे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. बघा विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद भरती औषध निर्माण अधिकारी या पोस्टसाठी DOCUMENT VERIFICATION तारीख जाहीर झालेली आहे. कोणकोणती डॉक्युमेंट्स लागणार आहेत सर्व डिटेल अपडेट आपण बघणार आहोत. औषध निर्माण अधिकारी जिल्हा परिषद धाराशिव सरळ सेवा पदभरती दोन हजार तेवीस. बघा, याचे DOCUMENT VERIFICATION तीस एप्रिलला होणार आहे सकाळी अकरा वाजतापासून. त्यांनी वेळ आणि ॲड्रेस दिलेला आहे आणि कागदपत्रांची यादी पण दिलेली आहे. बघा, तीस एप्रिलला सकाळी अकरा वाजता यशवंतराव चव्हाण जिल्हा परिषद सभागृह धाराशिव इथे तुमचे DOCUMENT VERIFICATION होणार आहे. जे विद्यार्थी सिलेक्ट झालेले आहेत त्यांची पण यादी त्यांनी दिलेली आहे. त्रेचाळीस कॅन्डिडेट त्यांनी सिलेक्ट केलेले आहेत. बघा, औषध निर्माण अधिकारी या पदासाठी उमेदवारांनी कागदपत्रे पडताळणीस घेऊन यावयाचे कागदपत्रांची यादी. तुम्ही जो ऑनलाईन फॉर्म भरलेला आहे त्याची तुम्हाला प्रिंटआउट न्यायची आहे आणि फी जमा केलेल्याची पावती. नंतर बघा, अर्जदाराची माहिती बरोबर असल्याचे स्वयंघोषणापत्र, सेल्फ डिक्लेरेशन तुम्ही फॉर्म भरताना अपलोड केलेलेच असेल. नंतर बघा, शैक्षणिक अर्हतेचा पुरावा, ज्या बेसिसवर तुम्ही फॉर्म भरलेला आहे ती एज्युकेशनल डॉक्युमेंट्स तुम्हाला सोबत न्यायची आहेत. नंतर बघा, औषध शाळा अधिनियम एकोणवीसशे अठ्ठेचाळीस खालील नोंदणीकृत औषध निर्माते असलेले प्रमाणपत्र. वयाचा पुरावा, वयाचा पुरावा म्हणून तुम्हाला लिव्हिंग सर्टिफिकेट पण चालेल किंवा दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील असल्याचा पुरावा. नंतर बघा, जात प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र, कास्ट सर्टिफिकेट आणि कास्ट व्हॅलिडिटी हे दोन्हीही तुम्हाला लागेल. नंतर बघा, नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र, जेव्हा तुम्ही फॉर्म भरला होता तेव्हाच तुम्हाला नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट लागेल. पात्र दिव्यांग व्यक्ती असल्याचा पुरावा, पात्र माजी सैनिक असल्याचा पुरावा, खेळाडूसाठीच्या आरक्षणाकरिता पात्र असल्याचा पुरावा.
अनाथ आरक्षणाकरिता पात्र असल्याचा पुरावा, जे तुम्ही पॅरलल रिझर्वेशन घेतलं असेल ते पण सर्टिफिकेट तुम्हाला लागेल. नंतर महाराष्ट्र राज्याचं अधिवास प्रमाणपत्र, डोमॅसाईल सर्टिफिकेट. विवाहित स्त्रियांच्या नावात बदल झाल्याचा पुरावा, तुम्हाला मॅरेज सर्टिफिकेट लागेल. मराठी भाषेचे ज्ञान असल्याचा पुरावा, जर तुम्हाला दहावीत मराठी सब्जेक्ट असेल तर ते पण चालून जाईल. लहान कुटुंबांचे प्रतिज्ञापत्र. पदवीधर पदविकाधारक अंशकालीन असल्याबाबतचे प्रमाणपत्र, M S C I T अथवा समकक्ष प्रमाणपत्र. नावातील बदलाबाबत प्रमाणपत्र, शासन राजपत्र ला लागू असल्यास त्याबाबतचा पुरावा. तुमच्या नावात जर काही बदल असेल तर तेही सर्टिफिकेट तुम्ही सोबत घेऊन जा. नंतर बघा, तुम्हाला एक कोणतंही आयडेंटिटी प्रूफ लागेल. आधार कार्ड, वाहन परवाना, पॅन कार्ड, राज्य निवडणूक आयोगाचे निवडणूक ओळखपत्र, राष्ट्रीयकृत बँकेचे खाते पुस्तक, यापैकी कोणतेही प्रूफ तुम्हाला लागेल. त्यांनी बघा इथे बावीस डॉक्युमेंट्स दिलेली आहेत. ही सर्व तुम्ही सोबत घेऊन जा आणि तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.